DNA news Nashik, शोध सत्याचा.
रानमेवा विक्रेत्यांवर दंडेलशाहीचा आरोप. इगतपुरीत अखिल भारतीय आदिवासी सेनेचं आंदोलन. पावसाळ्यापूर्वी येणाऱ्या रानमेवा आणि रानभाज्यांची विक्री करून आपला उदरनिर्वाह चालवणाऱ्या आदिवासी महिलांवर लोहमार्ग पोलीस व रेल्वे सुरक्षा बलांकडून होत असलेल्या त्रासाविरुद्ध अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या वतीनं सोमवारी इगतपुरी रेल्वे स्थानकात तीव्र आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचं नेतृत्व सेनेचे संस्थापक अध्यक्ष दीना उघाडे यांनी केलं. सेनेनं रेल्वे प्रबंधक राऊत व संबंधित प्रशासनास दिलेल्या निवेदनात म्हटलंय की अनेक आदिवासी महिला रानमेवा विक्री करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यासाठी त्यांना खूप मेहनत घ्यावी लागते. मात्र रेल्वे पोलीस व सुरक्षा बलांकडून या महिलांना हुसकावून लावलं जातं. अनेक वेळा त्यांच्या मालाचं नुकसान देखील केलं जातं. त्यामुळं या महिलांवर उपासमारीची वेळ येते. विशेष म्हणजे गाड्यांमध्ये व स्थानकांवर गुटखा, पान मसाला आणि अन्य घातक पदार्थांची सर्रास विक्री करणाऱ्यांवर कोणतीही कारवाई केली जात नसल्याचा आरोप सेनेने केला. या आंदोलनात दीना उघाडे यांच्यासह राजाराम ठाकरे, सविता सर्जेराव, अंबिका गांगड, निर्मला वारे, संगीता वारे, सया कांबडी, जया लहामटे, चांगुना झुगरे, तारा शिंगवे, शिवा रौजाळ, सतुंबा झुगरे, जनाबाई उघाडे, अंजना वारे, कमल ठाकरे, झिगरू कातवारे, विमल पेहरे, दुर्गा आरशेंडे, इंदू पारदी, सीता वारघडे, श्रीधर वीर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अखिल भारतीय आदिवासी सेनेनं प्रशासनाकडून रानमेवा विक्रेत्यांवरील अन्याय बंद करून त्यांना अधिकृत जागा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे.